लहान मुलांसाठी व मोठ्यांसाठी गव्हाची पेज कशी बनवायची याची संपूर्ण रेसिपी तुम्ही आज स्किप न करता पाहून घ्या आणि अशा पद्धतीने पौष्टिक अशी गव्हाची पेज घरी बनवा. सर्वप्रथम आपण थोडंसं तूप घालून घेऊया. हे मी 2 काजू आणि 2 बदाम घेतलेत आणि त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. काजू आणि तुपात आपण अगोदर त्यांना थोडंसं असं परतून घेऊयात. एक मोठा चमचा मी गव्हाचे पीठ घालत आहे. पास आता हे आपण चांगलं तुपामध्ये पीठ जे आहे चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही रोज सकाळी जर आमोशे पोटी जर हे सूप जर पिलात तर तुम्हाला पुन्हा कधीच दवाखान्याची गरजही लागणार नाही आणि कोणत्या दवा गोळीचीही गरज लागणार नाही किंवा आपलं शरीर जे आहे एकदम फिट अँड फाईन राहतं. कधीच कोणत्या सलाईनचीही आवश्यकता लागणार नाही. इतकं हे सूप आपल्यासाठी आरोग्यदायी आहे. 9 महिन्याच्या बाळापासून ते 90 वर्षापर्यंतच्या आजोबांपर्यंत आपण हे सर्वच वयोगटातील व्यक्तींसाठी हे सूप सकाळी आमोशेपोटी देऊ शकतं. आपल्या शरीराला हे अधिक मजबूत आणि भक्कम बनवतं. तुम्ही बघू शकता पिठाचा रंग जो आहे पूर्णपणे बदललेला आहे आणि हे सगळी प्रोसेस आपल्याला कमी गॅसवरती करायची आहे, अजिबात मोठ्या गॅसवरती करायची नाही. ही सगळी पीठ भाजण्याची जी प्रोसेस आहे ती आपल्याला कमी गॅसवरतीच करायची आहे. अशा प्रकारे रंग आला की समजायचं आपले पीठ जे आहे व्यवस्थित भाजून निघालेले आहे आणि एक प्रकारचा सुगंध याचा घरामध्ये येतो. आता या ठिकाणी मी पाणी घालत आहे, तुम्ही पाण्याऐवजी दूध वापरलं तरीही चालेल. ठिकाणी पाणी टाकण्यापूर्वी मी गॅस जो आहे बंद केला होता, कारण मग चालू गॅसमध्ये काय होतं ना, गाठी होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडा वेळ मी गॅस जो आहे बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून हे पाणी जे आहे थंड टाकलेलं आहे. हे चांगलं हलवून घ्यायचं, अजिबात गाठी होत नाही. गॅस बंद करून ही जर प्रोसेस केली ना तर गाठी अजिबात होत नाहीत. तुम्ही याच्यामध्ये दूध देखील घालू शकता. हे तुम्हाला किती घट्ट हवं आहे आणि किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही याच्यातलं पाणी जे आहे कमी जास्त करू शकता. जो चमचा आहे त्याने मी पीठ घेतलं होतं 1 चमचा, त्यानेच मी जे ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गूळ घालत आहे. हा थोडासा गूळ अजून घालत आहे. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. पहा, आता आपण गॅस चालू करून हा गूळ जो आहे वितळून घेणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला गूळ नसेल घालायचा तर तुम्ही साखरही टाकू शकता, पण गूळ हा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला असतो. आणि गव्हाचं पीठ आणि गूळ जेव्हा एकत्र येतो ना तेव्हा त्याच्यापासून जी पेस्ट तयार होते ना ती आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक असते. त्याच्यामुळे मी इथे गुळाचा वापर करत आहे, पण तुम्हाला नसेल आवडत त्याची टेस्ट तर तुम्ही साखरही टाकू शकता. साखर टाकायची असेल तर खडी साखर वापरा, कारण खडी साखर ही आपल्या आरोग्यासाठी हानिकारक नाही आहे. त्यासाठी तुम्ही खडी साखरेचा वापर या ठिकाणी करू शकता. अगदीच चिमूटभर पहा याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकत आहे, याच्यामुळे स्वाद जो याचा अजून वाढेल.
चिमूटभर मीठ घालत आहे. घालून घ्यायचं आहे. आता या स्टेज आल्यानंतर तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आपण सुरुवातीला काजू आणि बदाम भाजून घेतले ते घालत आहे. बघा, एवढं असं दाटसर मी ठेवलेलं आहे. बाकी आणि तुम्ही रोज सकाळी याचा फक्त चहाच्या कपाप्रमाणे एक कप जरी पिला सकाळी सकाळी तर तुम्ही दिवसभर एनर्जेटिक राहू शकता. आणि आपलं सूप किंवा आपलं पेस्ट जे आहे तयार आहे. पहा, या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा. एक दिवस जरी पिला तर तुम्हाला त्या दिवशी लगेच अनुभव समजेल की हे आपल्या शरीरासाठी किती उपयोगी आहे आणि दिवसभर तुम्ही ते पिल्यानंतर फ्रेश आणि ताजेतवानेच राहणार आहात. बघा, या स्वरूपाचं आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही करून पहा.
तुम्हाला आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.